आपल्यासोबत आहे झरी तालुक्यातले, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, काय वाटतं आपल्याला? नाही नाही,
खारेगाव तालुक्यातला होय. तर आपल्याला आत्ता कसं आहे, नवीन पाहिजे. दर दर पंचवार्षिकला का नाही चेंज पाहिजे सर, नाही तर कसे होते माहीत आहे, दरवर्षी जर म्हणजे दर
कोणाला आपली काय कोणाची अपेक्षा आपल्याला यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रामध्ये कोण आमदार हवा?
यावेळेस आमदार आपल्याला खाडे पाहिजे.
संजय खाडे, अपक्ष उमेदवार.
हो.
कारण का संजय खाडे?
त्यांचं काम चांगलं आहे, तो सगळ्यांना चालून घेणारा माणूस आहे, कारण यावेळेस आपल्याला तोच पाहिजे. हां, कारण कसं आहे माहीत आहे, तीन पंच म्हणजे दोन पंचवार्षिक झाले बोतकुलवार आहे. आता कसं आहे, कामं तेवढे तर काही होत नाही आहे, फक्त आपल्याला का नाही आता नवीन पाहिजे.
पण संजय खाडे हे अपक्ष उमेदवार आहे. हा, मग आपण संजय खाडेकडेच का आवडण्याचं कारण काय?
कारण सांगतो ना, आपल्याला नवीन पाहिजे ना. नवीन नाही राहिले तर मग त्याने कसे करते, कामं नाही करत, मग ते आहे.
संजय खाडे यांचा वाढता प्रभाव झरी तालुक्यात.